मी पाणीपुरीवर जगू शकते, एवढी आवडते. कर्जतचं तूप असेल तर. सो कर्जतच्या तुपावर फोडणी दिली मस्त आणि त्याची <laughs> म्हणजे मी अगदी बेकिंगचा बिझनेस केला तेव्हा माझा एकही केक कधी फसला नाही.
नमस्कार मंडळी, आजच्या व्हॉट्स इन माय लंचच्या सेगमेंटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तुमच्या रिक्वेस्ट खातर मी अभिनेत्री Jui Gadkari म्हणजे तुम्हा सगळ्यांची लाडकी सायली हिचा डब्बा म्हणजे डब्यात काय खाते हे आज आपण बघणार आहोत. खूप स्वागत सायली, कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी मजेत आहे आणि सकाळी लवकरचा कॉल टाईम होता आणि खूप भूक लागली आहे, सो आम्ही इथेच सेटवरच सुरू केलेलं आहे जेवायला. सो आज स्पेशल काय आहे लंच?
आज अ, तसं तर रोजच माझा टिफिन मीच स्वतः बनवते आणि आणते. तर आज माझ्याकडे आहे ताकाची कढी, इंद्रायणी तांदळाचा भात आहे, अ, मग ही छान गवारीची भाजी आहे आणि ज्वारीची भाकरी आहे. आणि हे मेन हे मला चटण्या, लोणची ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडतात. आणि हे आमचं जे लोकेशन आहे ना शूटचं, तिथल्याच झाडाच्या कैऱ्या मी दरवर्षी नेते, म्हणजे एवढ्या पिशव्या भरून वगैरे मी नेते आणि त्याचं लोणचं आहे जे मी वर्षभरासाठी बनवून ठेवते. मग मी बाहेरचं लोणचं नाही खात, सो हे ते आहे.
आणि इथे आवळा पण आहे ना छोटा, त्याला आवळाच म्हणतात ना?
आवळे आहेत इथे, इथे तीन प्रकारचे आंबे आहेत. सो हे तोतापुरीचं जे झाड आहे त्याचं लोणचं आहे. <laughs>
आवळ्याचं लोणचं कधी केलंस का त्या?
मी आवळ्याचं केलेलं आहे इथल्या. आत्ता माझ्या घरी आहे ना तीन चार प्रकारचे आहेत. माझ्याकडे करवंदांचं पण आहे आत्ता. सो मला हे गोष्टी घरी करायला आवडतात आणि अशा हळदीचं आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टी घरी मी बनवून ठेवते. सो बाहेरचं नाही, घरातलंच खाते मग.
सो मला असं वाटतं की तू प्लेटिंग कर तुझ्या लंच तुझ्या ताटाची. सो बेसिकली ना सेटवर आपण बऱ्याच असं होतं की काय क्विक बनवायचं किंवा असा रोज प्रश्न पडतो. तुला असं होतं का की तेच तेच खाऊन कंटाळा आला, काहीतरी वेगळं ट्राय करूया, एक्सपेरिमेंट करूया, असं काही?
माझं असं नसतं, मी तशी बऱ्यापैकी सॉर्टेड आहे. मला घरगुतीच आणि स्वतःच केलेलं जेवण मला लागतं. अ, कांदा लसूण मी खात नाही, त्यामुळे मी घरचं शक्यतो स्वतः बनवलेलंच. माझ्याकडे आणि जेवण बनवायला वगैरे कोणीच नाही आहे, माझ्या मावशी मीच आहे. <laughs>
मीच माझी मावशी.
त्यामुळे मीच करते आणि मला रोज भाकरी भाजी, पोळी भाजी, मी त्या बाबतीत सॉर्टेड आहे. मला असं काही नसतं की हेच पाहिजे वेगळं. मी रोज तीच भाजी जरी दिली तरी खाऊ शकते, अंटील अँड अनलेस ते घरातलं छान असेल असं. सो मी खाते, काही प्रॉब्लेम नाही.
पण ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर असंच बायफर्केशन केलं तर काय काय तुला आवडतं? म्हणजे तू काय हेल्थ राखण्यासाठी काय सगळं फॉलो?
हे बघ, माझं ना, मी कुठलेही फॅट डाएट्स नाही करू शकत, हा माझा प्रॉब्लेम आहे. मी घरातल्या सगळ्या गोष्टी, सो मला मी typical authentic South Indian sambar बनवू शकते, म्हणजे तमिलियन्सवालं. सो माझी बहीण, तिने तमिळियनशी लग्न केलं आहे, सो मी तसं सांबार बनवते. सो मला इडली सांबार, चटणी वेगवेगळ्या प्रकारच्या येतात आणि ते मला ब्रेकफास्टला आवडतं. मी थालीपीठं करते वेगवेगळ्या प्रकारची, सगळे म्हणजे हां म्हणजे नाही, you name it, आणि मी ते बनवू शकते. असे वेगवेगळ्या प्रकारचे पोहे, थालीपीठ, उपीट अ, त्यानंतर तिखट मिठाच्या पुऱ्या वगैरे अशा सगळ्या गोष्टी मला खूप आवडतात. मी असं नाही आहे की हे एवढंच खायचं, तेवढंच खायचं, असं नाही करू शकत मी. मला ब्रेकफास्ट खूप आवडतो, त्यामुळे अशा सगळ्या गोष्टी मी बनवू शकते. मग अगदीच सुट्टी असेल दुसऱ्या दिवशी तर मूग भिजवून मग दुसऱ्या दिवशी मुगाचे डोसे, असं सगळं मी करते. त्यातल्या त्यात हेल्दी. आणि मला ना असं वाटतं की घरातलं असतं ना ते हेल्दीच असतं. अगदीच तुम्हाला अगदीच अ, एवढे इंच वगैरे असं तुम्हाला राहायचं असेल तर तुम्ही अगदीच श्रेड केलं स्वतःला तर ठीक आहे. अदरवाईज घरामधलं सगळं जेवण हे हेल्दी असतं आणि मी ते सगळं खाते, मॉडरेशनमध्ये खाते. सो ते खाते. आणि जेवणाच्या बाबतीत सगळ्या भाज्या मला खूप आवडतात. मला पालेभाज्या खूप आवडतात. अ, वेगवेगळ्या प्रकारच्या आमट्या, वरणं हे सगळं मी करते. आणि अ, भाकरी वगैरे तर हे काय नॉर्मल असतं, ज्वारीची भाकरी. आणि अ, मला येते स्वतः.
तू बनवतेस घरी?
मी स मी सगळं करते, सांगते काय हो. आणि मग मला असं कधी जर सुट्टी असली तर मग घरी मी पावभाजी वगैरे पण बनवते वेळ असला की. बट अदरवाईज सगळं घरचं जे काही असेल ते सगळं घरी. अगदी चायनीजपासून सगळं मी घरी बनवते.
आणि मी मम्मीला म्हटलं ना की मम्मी स्प्राऊट सॅलड वगैरे, गपचूप मटकीची भाजी खा.
हां, म्हणजे ॲक्चुअली कडधान्य मला रोज लागतं. मी कडधान्य सेटवर येतं सो त्यातलं खाते किंवा वेळ असला तर मागवायला मिळालं तर स्प्राउट्स मागवून मग घरी मी त्याची पटकन उसळ करून आणते. पण होतं कसं म्हणजे फॅन्सी नाही करून खाऊ शकत मी. मला आपले मसाले, आपल्या फोडण्या हे दिल्याशिवाय मला जेवण जातच नाही. सो मी तशी आहे टिपिकल. <chuckles>
मला असं वाटतं पहिला बाईट तू घे आणि ते सॅटिस्फॅक्शन मला बघू दे तुझ्या चेहऱ्यावरचं.
सो आज माझ्याकडे ही कढी जी आहे ना, मला नेहमी असं एक मी नेहमी सांगते, अ, मला तूप खूप आवडतं आणि साजूक तूप कर्जतचंच येतं माझ्या घरी. सो मी इकडचं बाहेरचं किंवा कोणाकडचं मी नाही खात. माझं एक नेहमी मी म्हणते कर्जतचं तूप असेल तर. सो कर्जतच्या तुपावर फोडणी दिली मस्त आणि त्याची <laughs>
हे वेगळं काय कर्जतच्या तुपामध्ये?
अगं काय नाही, अ, उकाड्याचं दूध येतं कर्जतला आणि घरी बनवलेलं तूप. सो ह्यातनं खूप डिफरन्स आहे. पिशवीच्या दुधात अ, पासून बनलेल्या तुपात आणि उकाड्याचं जे दूध घरी येतं त्यातनं बनलेल्या तुपात खूप फरक आहे. आणि असं छान रवेदार तूप असतं ते मी माझ्या घरी म्हणजे मी कर्जतवरनं येताना नेहमी तुपाचे डबे घेऊन येते.
आता कमेंट्समध्ये सगळे तुला विचारतील कधी कुठे डिलिव्हरी मिळेल.
नाही नाही खरंच पण ना हे सगळेच ॲग्री करतील की साजूक तूप आणि तेही आपल्या घरात बनलेलं जे असतं रवेदार छान, त्याची तोडच नाही कशाला, कुठल्याही विकत मिळणाऱ्या तुपाला. सो आज आता माझ्याकडे ही आज अ, गवार पण अशीच गावावरून आलेली आहे. ती गवारीची भाजी मी केलेली आहे. वा. <laughs>
स्वतःलाच वा म्हण.
नाही पण म्हणजे मला आवडतं साधं जेवण.
एक्झॅक्टली, म्हणजे आपण आपल्या पद्धतीने कस्टमाइज करू शकतो आपल्याला काय घालायचं आहे. पण जुई, तुला जर विचारलं की आपण प्रत्येकाची एक स्पेशालिटी असते ना की हे खावं तर ह्याच्या हातचं, पण जुई असं काय तिची तुझी काय स्पेशालिटी?
बापरे, हे इतरांनी सांगावं.
पण तरी एक आपल्याला एक वेगळाच कॉन्फिडन्स असतो ना की हे मी झोपेतून उठते तरीही बनवू शकते.
तुला मी सांगू का अतिशय, झालंय असं ना की मी आजपर्यंत जे जे केलं ते फसलं नाही कधी. त्यामुळे सगळेच छान बनल्या गोष्टी. म्हणजे मी अगदी बेकिंगचा बिझनेस केला तेव्हा माझा एकही केक कधी फसला नाही. मला बेसिकली असं वाटतं की cooking is a science with art. जर तुम्ही तितक्या प्रेमाने आणि थेरपीने कराल ना, करेक्ट होतात. म्हणजे आणि तुमचं मेंटल स्टेट पण स्वयंपाक करताना छान असली पाहिजे की ते त्या स्वयंपाकात उतरतं. आणि म्हणून मला नेहमी असं वाटतं की अ, कोणाच्या तरी हातून जेवण करून खाण्यापेक्षा घरातल्या बाईनी स्वतः जेवण करावं आणि आपल्या मुलांना, नवऱ्याला खाऊ घालावं. हे सगळ्यात बेस्ट थेरपी आहे.
तुला सांगू, माझा पाच वर्षांचा भाचा, त्याला आजीने केलेलं जेवण त्याच्या आईने केलेलं जेवण बरोबर कळतं. कारण का रेसिपी सेम असते, इन्ग्रेडियंट सेम असतात, पण ती करायची पद्धत किंवा एक ट्रिक जी फॉलो करते किंवा प्रत्येकाच्या हाताची चव असं म्हणते. पण तुला कोणाच्या जास्त हातची चव जास्त आवडते आणि क्रेव करतेस तू की ही गोष्ट मला हवी?
आई. का होतं कसं, आई कर्जतला असते, त्यामुळे मी इथे एकटी असते, तर मी एकटीच स्वतः सगळं करून खाते. पण मला हल्ली एक गोष्ट छान वाटते की आई जेव्हा माझ्या घरी येते ना, आई माझ्या हातचं खायला लागली आहे. सो तिला हे आवडायला लागलंय, ही माझ्यासाठी खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे.
आई कॉम्प्लिमेंट देते म्हणजे. पण पहिल्या कधी तू किचनमध्ये पाऊल ठेवलेलंस, प- कितव्या वर्षी?
मी अगदी चौथी पाचवीत असल्यापासून, अगं चौथी पाचवी पण नाही, मी लहानपणापासून एक तर आम्ही जॉईंट फॅमिलीत वाढली आहे. त्यामुळे आमच्याकडे झालं असं ना की आम्ही सगळेजण आजी काय करते, काकू काय करते, आई काय करते, सो किचनमध्ये सतत मागे मागे असायचे. आठव्या वर आठवीत असताना मी पोळ्या करायला लागले आणि कधी फाटली नाही पोळी, चिकटली नाही, काय नाही, नक्सा नाही, गोल पोळी झाली आणि मी बनवायला लागले. सो मी तेव्हापासून स्वयंपाक करतेय. आवड आहे मला बेसिकली.
अन्नपूर्णाचं म्हणजे सायली हे कॅरेक्टर तुला बरोबर मिळालेलं आहे आणि आधीही कल्याणी अशीच होती.
हो हो. आणि ते ॲक्च्युली मला माहीत नाही, मला स्वतःला खूप आवड आहे स्वयंपाकाची आणि मला करून खाऊ घालायला खूप आवडतं लोकांना. सो त्यामुळे घरी कोणी आलं तर माझं नेहमी अट्टहास असतो की घरीच जेवण बनवावं, कोणाला बाहेरनं मागवू नये शक्यतो. सो मी करत राहते.
जंक फूडमध्ये जास्त काय आवडतं? म्हणजे अ, जसं पाणीपुरी ऐकल्यावर प्रत्येकाला असं होतं की पाणीपुरी.
आता बघ, मी पाणीपुरी पण घरीच करते. मी मी सा मी शेवपुरी, पाणीपुरी, भेळ मी सगळ्या गोष्टी घरी करत असते आणि मला आवडतं हे करायला. कारण ह्या बाबतीत बरीच लोकं ॲग्री करतील, बाहेरची पाणीपुरी ना एक प्लेट जाते. आपण घरी जी करतो ना हेल्दी छान, ती आपण छान व्यवस्थित भरपूर खातो, आपल्याला ना जळजळ होते ना काही. सो मी घरी बनवून खाते. सो मी पाणीपुरीवर जगू शकते, एवढी आवडते. माझी कपॅसिटी दहा बारा पुऱ्या खायची आहे. हां. <laughs>
टेस्ट हवी आहे.
आणि मला कर्जतचा वडापाव आवडतो, जो मी बरेच महिने वर्ष खाल्ला नाही आहे, बट कर्जतचा वडापाव हे माझ्यासाठी जंकमधल्या अशा मेन गोष्टी आहेत ज्या आवडतात.
कर्जतला मी पॉईंट देऊ शकते वडापावच्या बाबतीत. पण जाता आता जुई, एक डाएट मंत्र किंवा हेल्दी मंत्रा काय सांगशील प्रेक्षकांना की जास्त काही न करताही आपण कसं हेल्दी राहू शकतो?
अ, मी फार कोणी मोठी नाही आहे मुळात हे असे हेल्थ मंत्रास द्यायला. बट मला असं वाटतं घरचं जितकं तुम्ही खाल ना, ते प्रेमाने खाल. कॉन्शियस ईटिंग आपण ज्याला म्हणतो, की आज आईने डब्यात काय दिलं आहे, ते कॉन्शियसली आपण जेव्हा खातो आणि योग्य वेळेला खातो. म्हणजे आता संध्याकाळी साडेसहा ते सातच्यामध्ये माझं डिनर होतंच, मी लेट नाही करत. सो त्याच्यामुळे तुमची ॲसिड रिफ्लक्स वगैरे हे सगळे कंट्रोलमध्ये राहतात. तुम्हाला दुसऱ्या दिवशी एनर्जी मिळते आणि अ, तुम्ही जर वेळच्या वेळी थोडं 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 खात राहिलात ना, तर तुम्ही सगळं खाऊ शकता, कुठल्याही गोष्टीचा अतिरेक न करता. आता गुलाबजाम आवडतात म्हणून दहा गुलाबजामच खाल्लेत असं नाही, तर ठीक आहे आज आवडला, हां म्हणजे एखादा गुलाबजाम ठीक आहे खाल्ला, ठीक आहे.
आपण चुका केल्या आहेत आधी.
मी नाही, मी मला ना मला गोड आवडतच नाही, मी खूप कमी खाते गोड. बट मी नॉर्मली सांगताना हेच सांगेन की तुम्हाला जे आवडतंय ना ते मॉडरेशनमध्ये खा, सगळं खा. पण मग असं नका करू की मी भातच सोडलाय, मी हेच खात नाही, मी तेच खात नाही. सगळं खा, कारण सगळ्या गोष्टींची आपल्या शरीराला गरज असते. तर ते सगळं गेलं पाहिजे ना पोटात. मग आपण फॅट डाएट्स करतो आणि मग ते डाएट संपलं की आपण दुप्पट वजन वाढतं आपलं. सो डाएट आपलं असं असायला हवं जे सस्टेनेबल होईल, लाईफ लाँग तुम्ही ते फॉलो करू शकाल. साध्या भाज्या खा, साधं जेवण खा, जे काही तुम्ही खाल ते साध्या ह्याचं खा. प्रोसेस्ड फूड शक्यतो टाळा.
कोर्ट ड्रामा सुरू आहे आणि तिचं इन्व्हेस्टिगेशन करून जरा म्हणजे जिथे आपलं ब्रेन यूज होतो तिकडे भूक जास्त लागते. सो एन्जॉय कर लंच आणि thank you so much या ट्रिक्स शेअर.
जेवायला या. Thank you.